फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांचा त्यांच्या गगलानी कॉलनी येथील निवासस्थानी संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी पाच वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. आशा धुळे या आज शुक्रवारी दुपारी घरी एकट्याच होत्या. यावेळी त्यांचा मुलगा ट्युशन गेला होता. ट्युशनवरून मुलगा घरी आला असता ही घटना उघडकीस आली. घरातील अलमारी उघडी आढळून आली. सोबतच साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसून आल्याने घरात दरोडा पडल्याची चांगलीच चर्चा परिसरात दिसून आली. महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांचा गळा दाबून हत्या केल्याची घटना उघडकीस आली. मृतक महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांचे पती एस आर पी एफ येथे पोलीस कर्मचारी आहे. दोघांनी गरिबीच्या दिवसात मेहनत करून पोलीस दलात लागले होते. तसेच प्रबुद्धनगर येथून गुरुकृपा कॉलनी येथे आयुष्याच्या नवीन जीवनात पदार्पण करून नवीन घर बांधले होते. या धक्कादायक घटनेने मात्र वडाळी प्रबुद्धनगर सह गुरुकृपा कॉलनीत चांगलीच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. यावेळी डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट टीम सुद्धा गुरुकृपा कॉलनी येथील मृतक आशा धुळे यांच्या घरी दाखल झाली. Dog squad S R P F camp रस्त्यापर्यंत दाखल होऊन थांबला. अत्यंत मिळमिळाऊ स्वभावाच्या असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेकडोंनी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठले. आशा धुळे यांच्या मृत्यूमागील कारण काय आहे? आशा धुळे यांच्या मृत्यूमागील कारण काय आहे याच्या सत्य तपासात आता फ्रेजरपुरा पोलीस लागले आहे.